सर्वांना पोळ्याचे हार्दिक शुभेच्छा. आपल्या लोकांचं धन आहे ते बसव्या म्हणजे. त्याला काय मोरक्या आणा, काय शिंग रंगवा, काय त्याला तेल पाजवा, काय त्याच्या खांद्याला तेल लावा दोन रोज. त्याला गोडधोड खाऊ घाला. तुम्ही बी कुटुंबासंग गोडधोड खा. आगाव तंटे करू नका गावात, भांडणं होऊ देऊ नका. काय त्याला माळेगावा गेले तर झुली आणा, पोळ्याच्या दिवशी नवा कपडा टाकतात अंगावर. असं काही व्यवस्थितशीर करा, समद्यानं मिळून पोळा गोड करा. आता मी येऊन बसला पुण्यात, बघ ये वाटायला की आता येता येईना झालंय, काय करावं आता? समद्यानं त्याचं व्यवस्थितशीर करा. त्या आपल्या काळी मायत राबतात, आपल्या पोटाला अन्न देतात, त्याचं व्यवस्थितशीर करा. लग्न लावा एकूण एकाच्या लग्नाचे, बैलाचे. आम्ही घरोघरी जात गेले आमच्या भावकीमध्ये. ते आमच्या इथे येत गेले तर आम्ही त्याच्या इथे जात गेल्या. एका एकानं समद्याचे लग्न लाईत गेल्या, व्यवस्थितशीर करीत गेल्या. असं करा तुम्ही बी, विसरू नका बसव्याला. आपलं दैवत होय ते.